महाराष्ट्राची लोकधारा म्हणून लावणी ओळखली जाते. ही लोककला रुजावी व वाढावी यासाठी धनश्री प्रोडक्शनतर्फे राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सोळा मे रोजी नागपूर रोडवरील जिजाऊ प्रतिष्ठान येथे आयोजित या कार्यक्रमाला रसिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. स्पर्धेचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेखाताई ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अश्विनी चौधरी, तर विशेष अतिथी म्हणून मराठा सेवा संघाचे राज्य उपाध्यक्ष इंजिनियर अरविंद गावंडे, बिल्डर्स असोसिएशनचे प्रकाश राऊत, आचार्य भोजराज चौधरी, नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण काळे, कांचन रिसोर्टच्या संचालक कांचनताई उल्ले, रघुवीरचे संचालक चंद्रकांत पोपट, माजी नगरसेविका सो सुरेखाताई लुंगारे, पीडीएल स्कॉलरचे अकॅडमीचे दीपक लोखंडे इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. एकूण स्पर्धेमध्ये ठसकेबाज लावणी आणि दिलखेचक अदांनी रसिकांची मने जिंकली. यामध्ये वयोगट पाच ते चौदा मधील स्पर्धकांपैकी प्रथम बक्षीस विदिशा कोयंडे व मनस्वी उजवणे, द्वितीय जस्मिन शेख, तृतीय हर्षिता चव्हाण आणि पंधरा ते पंचवीस वर्ष वयोगटामधून प्रथम बक्षीस मिताली पांडे, द्वितीय आस्था वांद्रे, तृतीय सई चिमोटे व कृतिका आगरे, तर पंचवीस वर्ष वयातील खुल्या गटातून प्रथम संस्कृती वाघुळकर, द्वितीय भाग्यश्री लोखंडे, तृतीय टीना अडकणे व पुरुष गटातून प्रथम शुभम बोराडे, द्वितीय जय कैथवास, तृतीय अर्शद खान आणि ग्रुप लावणीमध्ये प्रथम क्रमांक कला संस्कार ग्रुप दर्यापूर, द्वितीय नुपूर डान्स ग्रुप अमरावती, तृतीय हनी डान्स ग्रुप अमरावती यांना देण्यात आले. राज्य पातळीवरील व परिसरातील रसिक प्रेक्षकांनी स्पर्धेतील लावणी नृत्याला भरभरून प्रतिसाद दिला. स्टेजवरील बहारदार लावणीने वातावरण अधिकच रमणीय झाले होते. परीक्षक म्हणून आकाश बिजवे, रश्मी देशमुख, अंबू सेदानी हे उपस्थित होते. या स्पर्धेचे सूत्रसंचालन पल्लवी यादगिरे यांनी केले. स्पर्धेचे आयोजन मंजू ठाकरे, आरती बोंदरकर, कुंदा पुसतकर, सुचित्रा लहाने, रिंकू देशमुख, श्रावणी बोंदरकर, आरुषी बोंदरकर आदींनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.